सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. निवृत्ती शिंदे यांनी आमदार सावंत यांच्यावर केली जहरी टीका. आमदार विक्रम सावंत यांना कार्यकर्ता मोठा झालेला चालत नाही. जत येथे भाजप विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनकल्याण पदयात्रा उमदी येथून सुरुवात होऊन आज जत येथे पदयात्रेची सांगता झाली. यावेळी बोलताना जनकल्याण पदयात्रेचे अध्यक्ष निवृत्ती शिंदे यांनी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यावर टीकास्त्र सोडले. ते म्हणाले की आमदार सावंत यांना सामान्य कार्यकर्ता मोठा झालेला चालत नाही, म्हणून उमदी जिल्हा परिषदची पोटनिवडणूक घेतली नाही, असा आरोप जत येथील पदयात्रेच्या सांगता दरम्यान शिंदे यांनी केला.
तरी समक्ष दिसतंय. आज विद्यमान आमदार गेल्या 20 वर्षापूर्वी आमच्या मोरगीजमध्ये जमिनी घेतल्या, साखर कारखाना काढतो, तरुणाला काम देईल. ज्या आजपर्यंत तिथं कुंपणच दिसते, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काही केलं नाही. उमदीमध्ये जमीन घेतल्या, शालेय संस्था काढतो म्हणले, पतसंस्था काढतो, त्या माध्यमातून सर्वसामान्याच्या हाताला काहीतरी धंदा पाण्यासाठी काहीतरी मदत करतो असं म्हणले, अजूनपर्यंत काही झालेलं नाही. हा आमदार निव्वळ भामटा आहे. आज आम्ही एक उदाहरण देतो. यांनी ज्या वेळेला आमच्या जिल्हा परिषद गटामधून निवडणूक लढवली, आम्ही त्यांना निवडून दिलं. नंतर ते आमदारकीला उभारले, आमदार म्हणूनही आम्हीच निवडून दिलं. त्याच्यानंतर त्यांनी आमदार झाल्यापासून 2.5 वर्षाचा कालावधी होता, आमच्या जिल्हा परिषद उमदीची पोटनिवडणूक लावू दिली नाही. ज्यावेळेला आम्ही बघितलं, आपल्या जिल्ह्यामध्ये 3 जागा रिक्त होत्या. त्या 3 रिक्त जागेपैकी 2 जिल्हा परिषदच्या निवडणुका झाली आणि आमच्या जिल्हा परिषदची निवडणूक झाली नाही. कारण कुठल्या तरी सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ द्यावं लागतंय म्हणून त्यांनी निवडणूक लावली नाही. असा हा आमदार आहे. ह्याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे.